जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
Everyone, welcome back to our channel. आणि सर्वप्रथम सगळ्यांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमची दीपावली अशी सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीची जाऊ दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि तुमचं प्रेम ABHUNI Dnyana सावीवर असंच राहू दे. आणि आज आहे लक्ष्मीपूजन आणि ज्ञानाचा बड्डे, अर्थातच खूप जय्यत तयारी आणि मजा सगळी आहेच आहे. आणि आता वाजलेले आहेत 10:30 आणि ज्ञाना आत्ता उठली आहे, तर तिला पटापट पटापट आता रेडी करतोय आणि घेऊन चाललेलो आहे तिला ऑफिसमध्ये पूजनसाठी. आणि तिचे आता आमची जशी रिच्युअल आहे की बड्डेच्या दिवशी सकाळी उठणं वगैरे लावून सगळं आंघोळ करायची, ती तयारी करते आतमध्ये. येस. आणि तुम्हाला आमची दिवाळी जशी तुम्ही बघतात ते कशी वाटली आणि काल दादाला जे सरप्राईज दिलं ते कसं वाटलं तुम्हाला, ते पण कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमची दिवाळी कशी चालू आहे ती पण सांगा. येस. चलो आता ज्ञानाची उठणंवाली आंघोळ करायला घेतलेली आहे.
ये बाबू.
आणि बघा फिरते इकडे फक्त सकाळपासून.
झोती, ओवाळीते ज्ञान तुला ग, तुझ्या आजीची वेडीच माया ग, तुझ्या आजीची वेडीच माया.
हे कोण गाणं बोलतो असं नानू?
बड्डेचा माझ्या पोरीचा आहे, बड्डेचा माझ्या ज्ञानाचा आहे.
थोडंसं लावायचं असतं बाबू, लावायचं असतं. हॅपी बर्थडे ना तुझा.
बड्डे ना.
बरं थोडंसं आई, थोडंसं. बरं बरं नाही पुस.
मग लावते, पुसून टाकते, पुसून. जाऊ दे,
बरं बस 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 बस.
मग नको चल. बाबा नको, आबाला बोलू. ओ ओ ओ.
बाय बाय करा आजीला.
बाय कर. मंदिरात नाही तिला. हा हा. आजीच्या देवाला दिवा पण नाही तिला लावा.
And happy birthday Nanu.
नाही लागला. ए, थांब थांब.
नानू इकडे ये, नानू इकडे ये बाबाकडे.
थांब ना. गाडी मी
करते आणि तू
नानू हॅपी बर्थडे, thank you बोला सगळ्यांना. नानू सगळ्यांना thank you बोला. सो आम्ही निघालेलो आहोत आता ऑफिसमध्ये. ऑफिसचं पूजन, ऑफिसच्या याच्यात पूजा आहे, तर पूजन करायला. Let's see त्याच्यानंतर कुठे कुठे जातोय, कारण की एवढे सगळे दिवाळी गिफ्ट्स घेतलेले आहेत द्यायला, कधी देणार. ऑफिसमध्ये आलोय. फाल्गुनीला पहिल्यांदा हां 2-3 वेळा आली.
मी किती वेळ आले?
आता आमची सगळी मंडळी आतमध्ये तयार असतील. आम्ही लेट झालो आहे इथे सगळे. ही बघा बाबा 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 बाबा. हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. सगळं झाल्यावर तो आलाय.
सगळं झाल्यावर आलंय ना, फटाके फोडायला. येस. ए टेडी बेअर काका
Happy birthday, happy birthday.
करा हॅपी बर्थडे, करा
घाबरली घाबरली. थांबा थांबा, बर्थडे गर्ल आली, थांबा.
हॅपी बर्थडे तर करा. टेडी बेअर काका ओळखले ना तू?
Happy birthday.
घाबरली फटाका.
घाबरली घाबरली.
हॅपी दिवाळी. अरे फुल चिल्लर आहे आपल्याकडे. जा जा क्या बापरे.
सेम फ्रॉक आमच्याकडे होती, आम्हाला लूज झाली, ही पण लूज होती.
आम्हाला पण लूजच होते.
येस.
कुपन भेटाय बायकोला घेऊन आलाय.
काय भेटणार आहे? कुकर. कुपन कसला कुपन आहे सर? कुपन कसला आहे?
आम्हाला साहिलने सांगितलं
मम्मा कुठे?
एकदम तुला घाबरतो ना तुला. चला आता मोठे
तो बघ तो काय विचारतो आतमध्ये. हॅपी दिवाळी.
अबुनीच्या सर्व फॅमिलीला साहिल म्हात्रे यांच्याकडनं दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
सांग पद सांग, पद सांग.
इथं नको राजकीय वर्तुळ, इथं नको. इथं आपण सर्व वकील आहोत आणि वकील सर्व एक समान आहेत. कुठल्याच राजकीय पक्षाचा इथं अभाव नको.
दादा.
हे आहेत आहेत ते पण इकडे आहेत ते बघ तिथे आहेत. ते बघ तिथे आहेत. ते तिथे आहेत.
ते काय ते बघ, आलं बघ, ते बघ, आलं बघ. अय, हर्षल दादा.
मॅडम कोण बोललेलं मला नावानीच, असं नावानी नाव पुढे होतो ना मॅडम.
हे हा बघ किती कसला गड आहे यार. हो नाव काय आहे मॅडम?
गोड आहे.
आणि या मॅडमनी अजूनपर्यंत लग्न झाला पार्टी नाही दिली. पार्टी कधी आहे?
थांबलं कशाला इथे? लोक
नाही नाही
काय करू, काय करू आता?
असू द्या, तुम्ही फक्त तुमचं थांबा थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
ते शेवटचा पुढच्या वर्षी लग्न आहे तिचा. माऊ लग्न. माऊला बिचारीला काहीच गिफ्ट नाही दिला बिचारी.
हा
साला मगाशी पाया पडला नाही, फोटो काढा तीन वेळा पाया पडला साला. नीच. पाया पड. अरे असा हात जोड, थांब थांब, असा हात जोड, पाया पडायचा नाही माझ्या टिकलीला नंतर खा, माझ्या टिकलीला टिकलीला माझ्या टिकलीला मी माझ्या
मिकू पण राहिलाय, मिकू पण राहिलाय.
मेको पाया पड. मेको टीव्ही मध्ये येणार, टीव्ही मध्ये येणार ये.
आता आपण टीव्ही मध्ये येऊ.
मिकू एवढे एवढे गिफ्ट.
रेयांशला गिफ्ट, रेयांशला तुला दोन कसे रे? दोन कसे तुला? दोन कसे तुला?
त्यांना कोणाला माहिती
चला आपण चालत जाऊ. आणि साहिल बरोबर ज्यांना ज्यांना फोटो काढत लाईन मध्येच उभे राहा सगळ्यांनी.
In one queue, in one queue.
कशासाठी पण
माझ्यासोबत त्यांना फोटो काढायचे असतात त्यांना.
आणि मग काय तुला याच्यावर प्रतिक्रिया दे काहीतरी.
साडीवाले शोधा लागतील.
गुस्ताख दिल तेरे लिए.
Happy Diwali sir,
Happy Diwali, happy Diwali, happy Diwali.
most handsome आमचे sir.
बच्चा.
माझी पूजा तर भेटली नाही, थोडासा लेट झाला मला निघायला, कारण ज्ञाना उठली लेट तिचं ते
आणि ज्ञानाचं सगळं रुटीन होईपर्यंत थोडा टाइम लागला. आणि आता आम्ही चाललो आहोत, ते चाललो आम्ही हा
अरुण शेठच्या ऑफिसला. तिथे पण आम्ही दरवर्षी हे तिथे
जिथे मी मोस्टली बसते, कारण ते ऑलमोस्ट कोर्टाच्या जवळच आहे, तर मला ते तिथे बसायला, कामं करायला, आणि ते नसतातच ऑफिसमध्ये इम्पॉर्टंटली, सो आम्हाला तिथे मिळते. सो अजूनपर्यंत आमचा असा स्वतःचा नाही आहे. Let's hope for the best very soon.
very soon. ही पूर्ण आमची रिबेल्सची फॅमिली होती अशी मोठी.
आणि खूप हेल्पफुल आहेत राईट सरां, दोन्ही सर जे आहेत.
सगळे. म्हणजे आमचे सर नाहीच आहेत ते, ॲज अ फ्रेंड आम्हाला.
फ्रेंड सारखेच आहेत अभिला पण खूप मॅडम सर सगळेजण एवढे हेल्पफुल आहेत ना, म्हणजे लाईक
इवन ऑफिसचे सगळे कलिग्स पण आमचे एवढे.
मला कधी कधी I feel blessed की मी म्हणजे काय बोल, असं नाही, मुंबईला पण मला खूप शिकायला, Mumbai was my base in fact.
मुंबई सोडून पनवेलला आली आणि
तिथे पण माझ्या पूर्ण करिअर याच्यामध्ये मला खूप छान छान माणसं मिळाली थँकफुली, की मला जी प्रत्येक याला शिकायला सगळ्यांकडून प्रत्येक ह्याच्याकडून शिकायला मिळालं. So I feel blessed about that की अरे म्हणजे you are surrounded by good colleagues, good senior, good mentors, ते एक मला फुल ब्लेसिंग वाटतं. आणि तसंच अभिच्या बाबतीत पण झालं आहे ना, अभिने जसं चालू केलं करिअर तसं त्याला सुद्धा खूप चांगली चांगली माणसं मिळाली, हेल्पफुल मिळाली नाही. आणि म्हणजे it's very difficult once you get into professional thing की तुम्हाला कोण हेल्प करणारं मिळतं, तुम्हाला असं बूस्टअप करणारं मिळणं खूप डिफिकल्ट आहे. पण बाय गॉड्स ग्रेस आम्हाला मिळालं.
येस, आणि आमचे सिनियर अर्ध्या रात्री पण फोन करा किंवा कुठल्याही कंडिशनवर फोन करा, पहिला फोन उचलतील आणि पहिले पळत येतील.
हा,
रत्नू सर झाले, सुशांत सर झाले, शैलेश सर झाले, अंकुश सर झाले, सगळे पहिले पळत येतील आम्हाला सगळे हेल्प करायला.
काही हेल्प असो,
सर म्हणजे आता आमचे सिनियर आहेत म्हणून सर, पण आम्ही खूप चांगले फ्रेंड्स पण आहोत सगळे. त्यामुळे चालतं आमच्यात. आम्ही इव्हन सगळे फिरत असतो सोबत, सगळ्या गोष्टी सोबत करत असतो. इव्हन कोर्टात पण आम्ही सोबत तर चालू असतो.
पण सगळे एकमेकांना पकडून आहेत and that is very important आताच्या काळात.
सो चलो
So nice. Mumbai तर नाही मी विसरू शकत, मुंबईने तर मला बनवलं कुठे मी आज आहे तिथे.
चलो.
चला,
हॅलो, हॅपी दिवाळी. चलो, हॅपी दिवाळी करा.
यावेळेस एकदम मोठी काढली आहे, मोठी काढली. हा, लास्ट टाइम काहीच नव्हतं ना.
हॅपी दिवाळी तीर्था, हॅपी दिवाळी करा तीर्थाला. हॅपी तीर्था
ए, कोणता बर्थडे आहे?
दीदी, दीदीला पण करा हॅपी दिवाळी करा. अरुण शेठ, हॅपी दिवाळी. आमचे सर बघा डॉल्सन गबाना शिवाय इथं फिरत नाही. आज मला गिफ्ट करणार आहेत वाटतं डॉल्सन गबाना. ए असेच नाही, काका आहे ना, काका आहे. जा मग दीदी बरोबर खेळ.
ए, कोणता बर्थडे आज? आज कोणता बर्थडे आहे?
तीर्था कोणाचे बर्थडे तीर्था?
ज्ञाना.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, मोरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव. दिवाळी निमित्त अरुण शेठ यांच्याकडून आम्हाला मोबाईल गिफ्ट दिलेले आहेत. एक मोबाईल रोशनला आणि एक मोबाईल मला, असे दोन मोबाईल दिले. रोशन, मोबाईल मिळाला ना? येस. आणि अरुण शेठचा हा कुठला आहे रे? 11 Pro Max. Arun शेठचा 11 Pro Max. आणि रांगोळी एवढी एकदम परफेक्ट केलेली आहे, एक पण काना कोपरा चुकलेला नाही आहे. आमच्या वहिनीने बनवली स्पेशल, एक तास मेहनत घेऊन.
हा, माझ्या पिशव्या घ्यायच्या.
पिशव्या फुला बिला घेसल.
दोन्ही ऑफिसमधलं लक्ष्मीपूजन झालेलं आहे आणि आज एव्हरी इयर रिच्युअल, सगळे जेवायला, लंच करायला सोबत असतो.
बाजू बाजू.
त्यामुळे आज सगळी पूर्ण आमची रिबेल्स फॅमिली आज एकाच ठिकाणी जेवायला आलोय ना. नानू हो बोलते. आला अरुण पण ठीक आहे गाडी. छान असं लंच करून निघालेलं आहे आणि ज्ञानाचा बर्थडे सुद्धा सेलिब्रेट केलेला आहे.
जेवण मस्त होतं, व्हेज लंच.
छान होतं ना व्हेज लंच? ज्ञानाचा बर्थडे सुद्धा सेलिब्रेट केलेला आहे. All thanks to Rebels team. आमची पूर्ण <clears throat> family आहे रिबेल्स. तर आम्ही प्रत्येक एक सण असं जे पण ऑफिसमध्ये असतो तो सेलिब्रेट करण्याचा प्रयत्न करतो आणि सक्सेसफुली होतं पण. त्याच्या मागे सर्वात मोठा हातभार असतो सुशांत सर आणि रत्नू सरांचा. तो ते सगळ्यांना छोट्या भावासारखं ट्रीट करतात, त्यामुळे ते सक्सेसफुल होतं सगळं.
अगं आई कशी, आई गाडी चालवते ना. तू तुला घेऊन कशी मी गाडी चालवणार?
तुला येतं का गाडी चालवता?
शिकली वाटते अभिने.
तुला येतं गाडी चालव? आणि रोज येऊ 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 असं चाललेलं, पहिल्या दिवसापासून निघालं आणि फायनली आज वेळ मिळालाय ना? ना ना ना, आज वेळ मिळाला ना आजीकडे यायला. आजीला काय बोलणार तू? हॅपी दिवाळी. अरे काय,
Happy birthday. Matching छत्री का?
मॅचिंग छत्री. ये ना बाबू, ये ना, ये ना, ये ना, नाही ये.
असू दे, बाबा आहे, बाबा आहे इकडे. हॅपी दिवाळी बोला आजीला, बोला हॅपी दिवाळी.
बरोबर ओळखली त्या त्या आजीकडे आले. शुभेच्छा.
Thank you.
Happy Diwali.
ये लवकर, ये लवकर. शी तोंडात नको करू.
बघा, एक एवढंसं फक्त चौकोन काढायला अर्धा तास घालवलाय.
जस्ट बसले.
काय खोटं बोलतात, मी वर जाऊन 15-20 मिनिटं झालेत. बघा, फक्त कारण पाहिजे असतं आम्हाला. आणि इथे आता तयारी चालू झालेली आहे बड्डेची. तुम्हाला बघायला मिळेल जेव्हा रेडी होईल तेव्हा की कसं असणार आहे आणि काय करणार आहे ते एक्झॅक्टली. थोडंसं हिंट मिळाली असेल, कारण की त्यांनीच आपल्या अन्नप्राशांचं पण मुलींच्या केलेलं. ऑलमोस्ट रेडी झालेला आहे बॅकड्रॉप तरी, आणि आता पुढचं डेकोरेशन सगळं रेडी करायला घेतलं त्यांनी. Let's see कसं काय होतं आहे. ॲक्च्युली माझा विचार चाललेला का इकडेच करायचं डेकोरेशन, पण मग देवारा इकडे आहे तर मग तिथेच करायचं असं प्लॅन झालेला आहे. फायनली थोडंसं प्लॅनिंग चेंज झालेलं आहे आणि यांनी इकडे रांगोळीची तयारी पण केलेली आहे चालू. रंगोली हो गया क्या? रंगोली काढतायत कधीपासून या दोघी, आणि छान असं केलं. इकडे पण केलंय, इकडे पण केलेलं आहे.
क्षणभर हे थांबले हरवले हे मन रे, क्षणभर हे थांबले हरवले हे मन रे. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI, अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI.